आपल्यापैकी बऱ्याच जणांना गुरूचरित्र पारायण म्हटलं की अगोदरच भीती वाटते. गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप अवघड आहेत. गुरुचरित्र पारायण काळामध्ये जर आपल्याकडून काही चूक झाली, कोणते नियम पाळले नाही गेले तर दत्त महाराज आपल्यासोबत काहीतरी वाईट करतील, महाराज आपल्याला शिक्षा देतील. तर बघा, असं काहीही होणार नाही, कारण देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे मनातील भीती काढून श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने, अंतकरणापासून तुम्ही ज्याही भगवंताची, ज्याही देवाची सेवा करताय त्यांची सेवा करा. आणि दुसरी गोष्ट, देव शिक्षा देतात किंवा आपलं काहीतरी वाईट करतात, आपल्यासोबत काहीतरी वाईट घडतं, अशी चूक झाली तर, तो नियम नाही पाळला गेला तर, तर बघा, कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच आपल्या कोणत्या भक्ताला शिक्षा देत नाहीत किंवा त्यांचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आपले मागच्या जन्मी केलेले, आत्ता ह्या जन्मात केलेले जे कर्म आहेत ते पुढे भविष्यामध्ये किंवा आत्ता आपल्यासमोर आहेत आणि ते आपण भोगत आहोत. आपण केलेल्या कर्माची शिक्षा आपण भोगत आहोत. पण आपण नाव कोणाला ठेवतो, आपण दोष कोणाला देतो? त्या भगवंताला देतो, देवाला देतो. या उलट आपण ज्याही काही सेवा करतो, पारायण करतो, तुम्ही नामस्मरण करता, यामुळे आपले जे भोग आहेत, आपण केलेले जे पापकर्म जे आज आपल्यासमोर भोग म्हणून आलेले आहेत, वाईट काळ म्हणून, वाईट परिस्थिती म्हणून, संकट म्हणून आपल्यासमोर आलेले आहेत, तर त्या भोगाची तीव्रता जी आहे ती आपण केलेल्या सेवेने कमी होत असते. जिथे तलवारीने हात कटायचा तिथे फक्त सुई टोचल्यासारखा आपल्याला त्रास होत असतो. पण आपण काय म्हणतो की भगवंतामुळे, देवाच्या कोपामुळे, देवाच्या दोषामुळे. असं काही नाही. जे काही आहे तुमच्या आयुष्यामध्ये परिस्थिती ती तुमच्या कर्मामुळे आहे. त्यामुळे न कळत जर तुमच्याकडून काही चुका झाल्या तर काही हरकत नाही. जेव्हा तुमच्या चुका लक्षात आल्या तेव्हा महाराजांसमोर बसा, त्यांची माफी मागा आणि ह्या चुका माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नयेत असा आशीर्वाद मला द्या, अशी सद्बुद्धी मला द्या, प्रार्थना करा आणि जी सेवा करताय ती कंटिन्युअसली करा. पण जाणून बुजून जर तुम्ही कोणते नियम पाळत नाहीत, तुम्ही मुद्दामून चुका करतायत, तर तुम्ही स्वतःचे कर्म खराब करताय आणि हे स्वतःहून कळतपणे तुम्ही जे कर्म खराब केलेले आहेत ते पुढे भविष्यामध्ये तुमचे भोग म्हणून तुम्हाला भोगायला लागणार आहेत. एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आता गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये समजा तुम्ही 7 दिवसांचं गुरूचरित्र पारायण करताय किंवा तुम्ही 3 दिवसांचं गुरूचरित्र पारायण करताय, तर अशा वेळेला मासिक पाळी तुम्हाला आली तर काय करायचं, हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. पहिली गोष्ट तर तुमची मासिक पाळीची डेट काय आहे हे बघूनच तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसण्याचा प्रयत्न करा. समजा तुमची 3 दिवसांनी 4 दिवसांनी मासिक पाळी आहे, तुमची डेट आहे आणि तुम्ही आज पारायणाला बसताय, तर मग तुम्हाला माहीत असूनही तुम्ही पारायणाला बसताय, मग तुम्हाला 2-3 दिवसाचं पारायण झालं की मासिक पाळी तर येणारच आहे.
त्यामुळे तुम्हाला जर माहीत असेल की माझी या 2-4 दिवसामध्ये पाळी आहे तर पारायणाला बसू नका. तुमची मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. पण समजा आता तुमची पाळी नव्हती, काही नव्हती, तुम्ही पारायणाला बसले, पण अचानक 2-3 दिवसांचं वाचणं झालं आणि तुम्हाला मासिक पाळी आली, तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये जर इतर मंडळी असतील, जसं की तुमची नणंदबाई किंवा तुमचे मिस्टर, तुमचे मुलं, सासूबाई, जाऊबाई, जे कोणी तुमच्या घरामध्ये असेल त्यांनी वाचन केलं तरीसुद्धा चालतं. पण मग तुमचं घरामध्ये गुरूचरित्र पारायण सुरू असताना तुम्हाला बाजूला बसावं लागेल, तुम्हाला घरामध्ये शिवाशिव करता येणार नाही. जसं बघा आजकाल बरेच जण बाजूला बसणं वगैरे या गोष्टी करत नाहीत. घरामध्ये आपण स्वयंपाक बनवतो, झाडून काढतो, सगळीकडे लागालागी करतो, या गोष्टी करतो. पण गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला मासिक पाळी आली किंवा तुमच्या घरातील इतर कोणत्या तुमच्या मुलीला किंवा तुमच्या जाऊबाईला, नंदेला कोणाला मासिक पाळी आली तर ते तुम्हाला ते 5 दिवस पाळायचं आहे, कारण तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे. त्यामुळे तुम्ही किचनमध्ये लागालाग किंवा घरामध्ये इतर कुठं लागालाग करायची नाहीये, कारण दररोज आपण किचनमध्ये जे आपलं सामान वगैरे आहे त्याच्यातूनच आपण स्वयंपाक बनवतो, तो आपण खातो आणि त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवतो. त्याच्यामुळे 7 दिवसामध्ये तुम्हाला मासिक पाळी आली किंवा तुमच्या घरच्यांना कोणाला मासिक पाळी आली तर तुम्हाला पाळायचं आहे. आणि घरच्यांनी इतरांनी वाचलं तरीसुद्धा चालतं, ते तुम्ही काउंट करू शकता 7 दिवसांमध्ये. पण समजा आता तुमच्या घरामध्ये कोणी वाचायलाच नाहीये, तुम्ही फक्त नवरा बायको आहात, कोणीच वाचणार नाहीये, तर अशा वेळेला तुमच्या मिस्टरांनी वाचलं तरीसुद्धा चालतं, तुम्ही बाजूला बसायचं आहे. मग तुम्ही स्वयंपाक बनवून तुमच्या मिस्टरांना खाऊ घालायचा नाहीये. जे कोणी वाचते त्याला तुम्ही लागालागीचं खाऊ घालायचं नाही किंवा तुम्ही घरामध्ये लागायचं नाही. पण समजा आता मिस्टर पण वाचणार नाहीयेत, मग अशा वेळेला तुमची मैत्रीण, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी, आजूबाजूला कोणी असेल वाचणारं, तर त्यांनी नियम पाळून त्यांनी हे वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं आणि हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण समजा कोणीच वाचणार नाहीये, कोणीच वाचू शकत नाही, मग अशा वेळेला जी पूजा मांडणी आहे, जे ग्रंथ जिथे जसा आहे तिथे तसाच राहू द्या, त्याला तुम्ही लागालाग करू नका मासिक पाळी होईपर्यंत. आणि मासिक पाळी झाल्यानंतर मग पहिल्यापासून जे गुरुचरित्र पारायण आहे तुम्ही पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, 5, 6, 7 असं 7 दिवसांचं पारायण परत एकदा तुम्ही करू शकता. या पद्धतीने तुमचं मासिक पाळी झाल्यावर पूजा वगैरे सगळी उचलून घ्यायची, माफी मागायची आणि परत मग तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून किंवा त्याच दिवशीपासून नव्याने पारायणाला सुरुवात करायची आणि 7 दिवसांचं पारायण पूर्ण करायचं आहे. आता समजा तुमचं पारायण सुरू आहे आणि पारायण काळामध्ये तुमच्या भावकीमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये कोणाची डिलिव्हरी झाली तर अशा वेळेला 3 पिढ्यापर्यंत जर तुमच्या घरात कोणाची डिलिव्हरी झाली तर सोयर जे आहे ते पाळायचं आहे. बाकी खूप मोठी भावकी आहे, असं आहे तसं आहे, मग तुम्ही कधीच कोणती सेवा किंवा व्रतवैकल्य करू शकणार नाही. त्याच्यामुळे ते किती पिढ्यापर्यंतचं आहे ते बघायचं आणि मग ते पाळायचं आहे. पारायण पूर्णपणे थांबवायचं आणि मग ते सोयर झाल्याच्या नंतर तुम्ही सेम तुमचं पारायण नव्याने सुरू करू शकता आणि ते पूर्ण करू शकता. आता याच पद्धतीने समजा पारायण काळामध्ये तुमच्या घरात कोणी वारलं, आता बघा मृत्यू हा कोणाच्याच हातात नाहीये, सुतक आलं तर पारायण लगेच थांबवायचं, तिथे लागालाग वगैरे काहीच करायची नाही आणि तुमचं सुतक संपल्याच्या नंतर 1.25 महिन्यानंतर गुरूचरित्र पारायण जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. आता 3 पिढ्यापर्यंत भावकीत जर कोणी वारलेलं असेल तर मग तुम्ही तुमचं सुतक संपल्यानंतर केलं तरी सुद्धा चालेल. पण तुमच्या सख्यामध्ये समजा दीर, जाऊ, सासू, सासरे, तुमचे आई वडील, भाऊ, वहिनी असं यांच्यामध्ये जर कोणी वारलं पारायण काळामध्ये तर मात्र तुम्हाला 1.25 महिना पाळायचा आहे आणि 1.25 महिना झाल्यानंतर मग तुम्हाला गुरूचरित्र पारायण करायचं आहे. मी स्वतः सुद्धा आमच्या घरात सुद्धा असेच नियम पाळले जातात, तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पण तुम्ही तुमच्या घरातील जे मोठे मंडळी आहेत त्यांना विचारा, ते जसं सांगतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुमच्या भागात, तुमच्या शहरात काय कोण सांगतं की आपल्याकडे काय नियम आहेत, काय करायचं असतं, त्याप्रमाणे तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या घराण्याचे जे रूढी परंपरागत चालत आलेले नियम असतात ते आपण पाळणं आणि पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराण्यामध्ये काय नियम आहेत असा काही प्रॉब्लेम आल्यानंतर तर त्या नियमांचं सुरुवातीला पालन करा. त्यानुसार मग तुम्ही हे पारायण थांबवायचं, चालू ठेवायचं, कोणाकडून करून घ्यायचं हे तुम्ही बघा. पण जर तुम्हाला कोणी सांगणारच नसेल किंवा तुम्हाला हे काही माहीतच नाही, मग अशा वेळेला तुम्ही जे यूट्यूबवरती ऐकताय किंवा व्हिडिओमध्ये बघताय त्यानुसार तुम्ही करू शकता. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. तर मग आता पारायण काळामध्ये हा हा प्रॉब्लेम आला, सुतक आला, मासिक पाळी आली किंवा सोयर आलं, मग आता माझं गुरूचरित्र पारायण अर्धवट राहिलं, महाराज मला शिक्षा देतील, माझी काहीतरी चूक झाली का, पारायण काळात माझंच नशीब असं का त्याच्यामुळे राहिलं, अशी कोणताही विचार किंवा अशी कोणतीही गोष्ट मनामध्ये आणू नका, कारण असं काहीच झालेलं नाहीये. तुम्ही गुरूचरित्र पारायण करताय, तुम्हाला इच्छा झाली गुरूचरित्र पारायण करण्याची, हीच गुरुकृपा आहे. कारण दत्त महाराजांच्या आशीर्वादाशिवाय मी गुरूचरित्र पारायण करावं हा विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येत नाही. महाराजांची कृपा तुमच्यावर झालेली आहे, गुरुकृपा तुमच्यावर झालेली आहे, म्हणूनच तुमची गुरूचरित्र पारायण करण्याची इच्छा झाली, तुम्ही गुरूचरित्र पारायणाला बसलात, हे आपलं भाग्य समजा. मग ह्या ज्या अडचणी वगैरे ज्या आहेत ना, संसार म्हटलं, आयुष्य म्हटलं की ह्या येत जातच राहतात, याला तोंड देऊन पुढे जायचं आणि परत नव्याने श्रद्धेने विश्वासाने पारायण करायचं, दत्त महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मागच्या वेळी असं असं झालं होतं, यावेळी मात्र कोणतेही विघ्न आणू नका आणि निर्विघ्नपणे माझ्याकडून गुरुचरित्र पारायण करून घ्या. सुरुवातीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर पारायणाला बसायचं. नक्कीच गुरुकृपेने तुमचं पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पुढच्या वेळेस पूर्ण होईल.